पुण्यातील ससून रुग्णालयात आयसीयूमध्ये उपचार घेत असलेल्या तरुणाचा उंदीर चावल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना नुकतीच समोर आली. या घटनेमुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान बिटिया फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता तिवारी तसेच झाशीची राणी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रुपाली पाटील यांनी ससून हॉस्पिटलचे डीन डॉक्टर विनायक काळे यांना निवेदनाद्वारे या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर ताबडतोब कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. दोन दिवसांपूर्वीच ससून रुग्णालयामध्ये एक तीस वर्षीय तरुणाचा उंदीर चावून मृत्यू झाला अशी बातमी आली आणि ते ऐकून खरंच अंगावर शहारे आले. पुणेकर नागरिक म्हणून मी आणि रुपाली पाटील, आम्ही दोघी आणि आमच्याबरोबर काही महिला अशा आम्ही आज ससूनचे डीन डॉक्टर विनायक काळे यांना भेटायला गेलो. त्यांना आम्ही एक निवेदन दिलं. सर्वप्रथम आमचा प्रश्न त्यांना हा होता की आयसीयू मध्ये उंदीर येतोच कसा? अतिदक्षता विभाग ससून आज एक नावाजलेला दवाखाना आहे, हॉस्पिटल आहे, मोठं रुग्णालय आहे. तिथे हजारो लोक येतात रोज, हजारो रुग्ण येतात रोज. आणि अशा याच्यामध्ये आयसीयू मध्ये उंदीर गेलाच कसा आणि उंदीर चावतो? मग त्या अति आयसीयू मध्ये जे त्यावेळेस ड्युटीवर असणारे डॉक्टर, आया, मामा काय करत होते? ससून हे दिवसेंदिवस प्रत्येक कोणत्या ना कोणत्या वेगवेगळ्या विषयात नाव गाजतच आहे. म्हणजे पार ललित पाटीलच्या ड्रग प्रकरणापासून ते जे चोर, उचक्के, आरोपी तिथं ऍडमिट करायचे, तिथं त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची, या बाबतीत जुने डीन ठाकूर यांनी तर ससूनचं नाव खराब केलेच आहे. परंतु आता नवीन डीन काळे साहेब आलेत, आम्ही त्यांच्याशी बोललो. ससूनमध्ये जो बर्न वॉर्ड आहे तोही अतिशय घाणेरड्या स्थितीमध्ये आहे. ससूनमध्ये साफसफाई खूप कमी होते, त्याच्यावर कुणाचाही काहीच म्हणजे कंट्रोलच नाहीये. तर असा कारभार चालू आहे. ह्याच्यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलं की आज सरकारी निधी तुम्हाला येतोय, सरकारी निधी आल्यानंतर ह्या रुग्णांना मिळणाऱ्या व्यवस्था का नाही मिळत त्यांना, सोयी का नाही मिळत आहेत? फक्त त्यांच्याकडे सव्वीस व्हेंटिलेटर, सव्वीस का सत्तावीस व्हेंटिलेटर आहेत. सव्वीस सत्तावीस व्हेंटिलेटर पुरतात का ससून सारख्या रुग्णालयामध्ये? म्हणजे काय चाललंय काही कळत नाहीये. म्हणजे आंधळा दळतंय आणि कुत्रा पीठ खातंय असा हा ससूनचा कारभार दिसतोय. लोकांना बेड मिळत नाही. आम्हाला एक महिला तिथं मिळाली, तिने सांगितलं की माझ्या भावाला व्हेंटिलेटर अवेलेबल झालं नाही, आम्ही पंधरा दिवस वाट पाहिली, शेवटी तो मेला. म्हणजे आम्ही गेलो उंदराच्या बाबतीत बोलायला, पण बऱ्याचशा ससूनच्या आतल्या गोष्टी अशा आहेत त्या आमच्या समोर आल्या की तिथला स्टाफ थोडा ॲरोगंटली वागतो, तिथले स्वच्छता बरोबर नाहीये. त्या स्वच्छते म्हणजे ससूनमध्ये आता आम्हाला काळे साहेबांनी सांगितलं की आम्ही चौकशी करणार, मग दोषी निघाले तर त्यांच्यावर कारवाई करणार. पण शेवटी प्रश्न हाच की आयसीयू मध्ये उंदीर गेलाच कसा?
हा आमचा प्रश्न आहे की एवढा एवढा बेदरकारपणा, एवढा म्हणजे काहीच लक्ष द्यायचं नाही, एवढा दुर्लक्षित ठेवायचं रुग्णांना. ससूनमध्ये येणारे रुग्ण हे गरीब असतात. करोडपती लोक ससूनमध्ये ऍडमिट नाही होत, पैसेवाले लोक ऍडमिट नाही होत, गरीब माणूस येतो त्या ससूनमध्ये. आमच्या टॅक्स पेयर्सचा पैसा गव्हर्नमेंटकडे जातो आणि तो गव्हर्नमेंट तुम्हाला निधी देतो. मग तुम्ही या गरीब बंधू भगिनींना का चांगली सुव्यवस्था देऊ शकत नाही? त्या रुग्णांचा का देखभाल व्यवस्थित करू शकत नाही? आता ते डीन साहेब म्हणतात की घरगुती जे उंदीर आहेत त्याचं विष लवकर पसरत नाही शरीरात, पन्नास दिवस दोन महिने लागतात, आणि जंगली उंदीर असेल तरच लगेच विष हे होतं. ठीक आहे ना, आम्ही मान्य करतो, समजा नाही, पण तो उंदीर चावला कसा, उंदीर गेलाच कसा, हाच प्रथम प्रश्न आहे की आज आयसीयू कशाला म्हणतात, अतिदक्षता विभाग कशाला म्हणतात, आणि तिथं उंदीर जातो, बेडवर चढतो आणि चावतो. ठीक आहे, आम्ही तुमच्या बाकी सगळ्या गोष्टी मानू की तो मृत्यू उंदरी चावल्यामुळे झाला नसेल किंवा दुसऱ्या गोष्टींमुळे झाला असेल, परंतु प्रश्न हा उंदीर आयसीयू मध्ये गेला कसा? स्वच्छता विभाग काय करतंय? तिथं आरोग्य खात्याच्या सगळे प्रश्न ज्या रुग्ण विभागाला लागून असतात, तर अशामध्ये असा भयावह प्रकार होत असेल तर गरीब आणि सामान्य माणसांनी ससूनमध्ये ऍडमिट व्हावं का, हा प्रश्न उभा राहिलाय. आणि आम्हाला डीन साहेबांनी असं प्रॉमिस केलंय, आश्वासन दिलंय की दोन महिन्यात मी तुम्हाला हे सगळं चित्र बदलून दाखवतो, साफसफाईपासून सगळ्या स्टाफपासून सगळं व्यवस्थित होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही चौकशी नेमलेली आहे आणि त्या चौकशीत जे दोषी मिळतील त्यांना आम्ही निश्चितच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू, हे असं आश्वासन दिल्यानंतर आम्ही आणि रुपाली पाटील त्यांचे तिथनं केबिनमधनं बाहेर पडलो. आणि ससूनकडनं अपेक्षा अशी करतोय की नवीन आलेले डीन नोव्हेंबरमध्येच ते जॉईन झालेत, त्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलंय ते पाळतील अशी आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.